महायुतीतील संभाजीनगरच्या जागेचा तिढा आता सुटणार आहे. संभाजीनगरच्या उमेदवारीवर उद्या घोषणा होणार आहे. 23 तारखेला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर सभांचा तडाखा सुद्धा सुरू होईल आणि शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते sanjay shirsat यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
sambhajinagar असेल, नाशिक असेल, या दोन्ही जागा शिवसेना लढवणार आहे. या उमेदवाराची घोषणा उद्या सकाळी 11च्या दरम्यान होईल. संभाजीनगरचा फॉर्म भरायला शक्यतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः हजर राहणार आहेत. हा फॉर्म 23 तारखेला भरला जाईल असा अंदाज आहे.